अमरावती जिल्ह्यातील नांदगावपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ड्रीमलँड येथील एका ऑनलाईन सेंटरवर एकवीस फेब्रुवारी रोजी मृद आणि जलसंधारण विभागाची परीक्षा संपन्न झाली यात परीक्षा केंद्रावरीलच कर्मचाऱ्यांनी पेपर फोडला असून यात अमरावती पोलिसांनी दहा आरोपींना अटक केली आहे तर एका उमेदवाराकडून देखील नोकरीसाठी पंचवीस लाख रुपयांची मागणी करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे या प्रकरणात दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या आरोग्य विभागाच्या घोटाळ्यातील आरोपीचा समावेश आहे राज्यात सहाशे सत्तर पदांसाठी मृदा आणि जलसंधारण विभागाची परीक्षा झाली होती पण अमरावतीत या परीक्षेत गैरप्रकार झाला यामध्ये परीक्षा घेणाऱ्या तीन कर्मचाऱ्यांसह दहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे तर यामध्ये एका जागेसाठी पंचवीस लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती अशी माहिती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिली आहे आतापर्यंत एकूण दहा आरोपी अटक झालेले आहेत त्याच्यामध्ये विविध त्यांचे रोल आहेत काही लोकांनी तांत्रिक जे पुरावे जे सेंटरमधले नष्ट करण्याचा प्रयत्न केला जे सेंटरचे जे ऑनलाईन सेंटरवाले आहेत आणि काही लोकांनी त्यांना प्रलोभन दिलं होतं की तुमचं आम्ही तुम्हाला आम्ही पेपर देऊ आणि पेपर असे त्याच्या ते ते एकूण असे कॅन्डिडेट त्याचे वडील आणि मग सेंटरवर काम करणारे काही जे सेंटरचे कामगार आहेत ते लोकांवर कारवाई झालेली आहे आतापर्यंत किती आणि उमेदवाराला त्यांनी पैशाची मागणी केली होती पंचवीस लाख रुपयाची आणि ते त्याच्या जो, जो आहे त्यांच्याकडून चेक घेतले होते ब्लँक चेक पण ज्या दिवशी ही घटना घडली नंतर त्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी सर्व ते परत केले त्याला आणि जो आहे मोबाईलवर ज्यांनी लिहून सेंटरच्यावर काम करणाऱ्या मुलाकडे जे पाठवलं होतं तर ते सगळ्या गोष्टीची आम्ही आता शहनिशा करत आहोत की किती कि तर खरंच आहे का का त्यांना खोट्या प्रकारे काही के बनावट केलेलं आहे किंवा खऱ्या प्रकारची की आहे हे आम्ही तांत्रिक विश्लेषण आता संबंधित एक्झामचे जे आहेत त्या सेंटरवाल्यांकडून आणि जे एक्झाम ज्यांनी कंडक्ट केली आहे त्या एजन्सीकडून आम्ही करत आहोत एन टी न्यूज मराठी अमरावती